स्वागत आहे आपले Jaybharti Marathi Recipeमध्ये. आज आपण बनवणार भट्टीमध्ये जे खारे शेंगादाणे मिळतात त्या पद्धतीचे शेंगादाणे किंवा जे गाड्यावर आपल्याला शेंगादाण्याची खारी मिळते तशा पद्धतीचे अगदी कुरकुरीत मस्त शेंगादाण्याची खारी. तर त्यासाठी आपल्याला इथे शेंगादाणे घेतलेले आहे. तर हे शेंगादाणे सांगली शेंगादाणे आहे. तर हे वजनी एक किलो एवढे शेंगादाणे आहे. हे थोडेसे लालसर असतात आणि थोडे जाड आणि लांब असे असतात. जर हे शेंगादाणे नसेल तर तुम्ही घरच्या शेंगादाणे जे आपल्या घरामध्ये आहे त्या शेंगादाण्याची पण खारे शेंगदाणे बनवू शकतात. त्यासाठी इथे एक पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं, मीठ टाकून ठेवलं आणि मीठ टाकलं की छान उकळी येऊ द्यायची पाण्याला आणि त्याच्यानंतर आपल्याला शेंगादाणे टाकून घ्यायचे. शेंगादाणे टाकल्यानंतर एक पाच ते सात मिनिटांनी छान अशी उकळी येते, म्हणजे ते अगदी शेंगदाणे खळखळून उकळले गेले पाहिजे. उकळले की त्यानंतर आपल्याला चाळणीमध्ये गाळून घ्यायचे, म्हणजे अगदी हलके असे हे शेंगादाणे तयार होतात आणि त्यातलं पाणी पूर्णपणे निघून जातं आणि थोडंसं आपण पसरून ठेवणार आहोत कपड्यावर. त्याच्यानंतर एका जड बुडाच्या कढईमध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं, एक मोठी वाटी एवढी. हे मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे जे शेंगादाणे आहे थोडेसे सुकलेले तर ते आपण टाकून घेणार आणि व्यवस्थित असे भाजून घेणार. भाजायला जवळजवळ वेळ वीस ते पंचवीस मिनटं एवढा लागतो, म्हणजे अगदी कुरकुरीत शेंगदाणे होण्यासाठी एवढा वेळ लागतो. हे शेंगदाणे छान भाजले की आपण हे गाळणीच्या साहाय्याने याच्यातलं मीठ काढून घ्यायचं, म्हणजे पुढच्या वेळेस जेव्हा आपण खारे शेंगदाणे बनवू त्यासाठी हे उपयोगात येतं. तयार झाली शेंगदाण्याची खारी. तुम्हाला नक्की आवडली असेल आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.